किरणजी सोनटक्के सर, आत्ताच ज्यांना आपण ऐकलं असे एजचे श्री रामटेके सर आणि सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रामध्ये चांगलं नाव असणारे माझे मित्र श्री भीमरावजी वायवळ सर आणि उज्ज्वल भविष्याची स्वप्ने आपल्या उराशी बाळगून अहोरात्र काबाड कष्ट करणाऱ्या, मेहनत घेणाऱ्या, अभ्यास करणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो आणि त्यांचं हे स्वप्न साकारण्यासाठी आपलं रक्ताचं पाणी करणारे त्यांचे सर्व पालक माता भगिनींनो, आत्ताच आपण ऐकलं की विश्व हे खूप मोठं आहे आणि विश्वामध्ये अनेक स्वरूपाच्या संध्या आहेत. मित्रांनो, संत कबीर एका ठिकाणी म्हणतात, बडा भया तो क्या भया जैसे पेड़ खजूर, बडा भया तो क्या भया जैसे पेड़ खजूर, बैठने को छाव नहीं फल लागे अति दूर. मित्रांनो, समाजामध्ये अनेक व्यक्ती आहेत ज्या धनाने मोठ्या आहेत, ज्ञानाने मोठ्या आहेत, राजकीय सत्तेने मोठ्या आहेत, पदाने मोठे आहेत, परंतु त्यांचा जर समाजासाठी काही उपयोग नसेल तर त्यांच्या त्या मोठ्यापणाचा काही उपयोग नाही. ज्या पद्धतीनं एखाद्या पेड खजुराचा काहीही उपयोग नसतो. मी सर्वप्रथम या ठिकाणी भीमरावजी वायवळ साहेबांचं आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो की परभणीसारख्या शहरामध्ये त्यांनी ए जीचा हा कार्यक्रम पहिल्यांदाच आयोजित केला आहे. मित्रांनो, आता परभणीची ओळख जगात जर्मनी आणि भारतात परभणी अशी या अर्थानं केली जाते. मला वाटतं जसं महायुद्धाला कारणीभूत असणारा दादा देश जर्मनी आहे, तसंच भारतामध्ये दादागिरी करणारा परभणी आहे या अर्थानं कदाचित म्हणत असतील, परंतु येत्या कालावधीमध्ये निश्चितच परभणीची ओळख वेगळ्या अर्थानं घेण्यात येईल. मित्रांनो, आताच रामटेके सरांनी खूप सुंदर अशी मांडणी केली. मित्रांनो, याला एक सर्वात महत्त्वाचं कारण असं आहे की आपले जे काही आपल्या भागातले, ग्रामीण भागातले असतील, मागासवर्गीय पार्श्वभूमी असणारे व्यक्ती असतील, विद्यार्थी असतील, ते उच्च उच्च ठिकाणी किंवा फॉरेनमध्ये मोठ्या मोठ्या पदावरती का जाऊ शकत नाहीत? त्याच्यासाठी एक छोटंसं उदाहरण सांगतो सर, दोन मिनिटाचं. मित्रांनो, तुम्हाला मुंगी माहिती आहे. मुंगी जमिनीवरून रेंगत रेंगत चालते आणि मुंगीला एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जायला बराचसा वेळ लागतो आणि मुंगी तिच्या जवळला तिच्या जवळच्या दिसणाऱ्या फुलपाखराकडे पाहते आणि मुंगीला वाटतं की मी फुलपाखरू असेल तर माझं जीवन किती छान होईल, सुंदर होईल. फुलपाखरू एका सेकंदात या फुलाहून त्या फुलावरती जातं, फुलांचा, त्याच्या सुगंधाचा, त्याचा सर्वांचा आनंद घेतं आणि माझं जीवन फुलपाखरू झालं तर किती छान होईल. म्हणजे त्या मुंगीचं या ठिकाणी ध्येय, तिचं उद्दिष्ट काय बनतं तर ते फुलपाखरू बन व्हायचं बनतं. आणि त्या फुलपाखरू पहा एका सेकंदात या फुलाहून त्या फुलावर जातं आणि फुलपाखरू त्या चिमणीकडे पाहतं आणि फुलपाखराला वाटतं की चिमणी झाले तर किती छान होईल, या झाडाहून त्या झाडावरती शेकडो मीटर मी एक दोन चार मिनिटामध्ये उडत जाईन आणि.